गावात सचिन पाटील चांगले माणूस अ, काम करतात म्हणून आम्ही त्यांना मानितो. पाटलांना अ, पाटलांचे जिथं शब्द असन का तिथं आम्ही सगळे गावातले मतदान करतात. म्हणून आहे ना आम्ही कधीच कोणाला असं मतदान पैसे कोणी घेत नाही, कोणी आमच्या गावातले कोणीच पैसे घेत नाही कधी. हा, फक्त आमचा विश्वास काय आहे की आमचं काम झालं म्हणजे बास झालं. प्रत्येक माणसाचं काय वाटतं इथं आपल्याला काम झालं पाहिजे, रोडचे काम झालं पाहिजे, सगळे झालं पाहिजे. पाटलांनी कधी ना आत्तापर्यंत ना पैशा पु- पुढे काहीच केलेलं नाही पाटलांनी.
दाते सरांच्या उमेदवारीबद्दल
पाट
दाते सरांच्या उमेदवारीबद्दल काय वाटतं तुम्हाला?
अं, दाते सरांचं काही ना, दाते सर आले काही, आमचं फक्त काम झालं पाहिजे ना, कोणतरी काम केलं पाहिजे ना. दाते सरांनी केलं पाहिजे किंवा त्यांनी पण केलं पाहिजे. अं, रानताई अं, ते पण काम करतात. दोन्हींनी पण काम केलं पाहिजे. उद्या अं, आज ना आज ना उद्या आपल्याला बोलायचं इच्छा कशी होती माहिती का, की लोक बोलले नाही पाहिजे काही की हे काम नाही झालं पाहिजे, ते नाही काम झालं पाहिजे. पण आहे ना आम्हाला काम केलं, आमच्या पाटलांनी काम केलेलं आहे, लोकांनी कामच नाही केलेले आमच्या गावात.